जय जवान जय किसान. सध्या शेतकरी पुरामुळे, अतिवृष्टीमुळे संपूर्ण पिचलेला आहे, संपलेला आहे, उद्ध्वस्त झालेला आहे. असं असताना त्या शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. ती मदत सध्या सरकारनं ज्या पद्धतीनं घोषणा केली ती अतिशय तुटपुंजी आहे. त्या मदतीनं काही होणार नाही. सरकारला आमची विनंती आहे, सतत जवळपास पंधरा मेपासून ते आत्तापर्यंत सप्टेंबर महिना संपत आलेला आहे, तोपर्यंत पाऊस चालू आहे. या चार पाच महिन्यामध्ये सतत झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. पिकं तर आमच्या हातातून गेलेलीच आहेत, परंतु पिकांच्या सोबत शेतकऱ्यांचा मागच्या आठ दहा दिवसापासून प्रपंचसुद्धा वाहून गेलेला आहे. शेतामधली माती खरडून गेलेली आहे, नद्यांनी ओढ्यांनी दिशा बदललेली आहे. एवढा महाभयंकर पाऊस होऊन सुद्धा सरकार ओला दुष्काळ जाहीर करायला तयार नाही. आमची सरकारला विनंती आहे की तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा. आता ओला दुष्काळ जाहीर करायची वेळ आलेली आहे. उगं नुसत्या घोषणा देऊ नका की आम्ही सर्वतोपरी मदत करू, जास्तीत जास्त मदत करू, हे करू ते करू. काय नाही, तुम्ही काय करसाल याचा भरोसा नाही. लोकांनी त्याचा अनुभव कालच्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये घेतलेला आहे. तुम्हीच घोषणा केली होती शेतकऱ्यांचा सातबारा कोरा कोरा कोरा. कुठं झाला आमचा सातबारा कोरा? आणखी आमचा सातबारा कोरा तुम्ही केलेला नाही. तो सातबारासुद्धा आता तुम्ही कोरा करा. कारण ज्या वेळेस शेतकऱ्यांनी मागच्या एक चार पाच महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये आंदोलन केलं होतं, त्यावेळेस तुम्ही अशी घोषणा केली होती की योग्य वेळ आल्यावर करू. आता योग्य वेळ आली आहे सरकार, योग्य वेळ येऊन चाललेली आहे. ही वेळ जाऊ देऊ नका. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या पाठीशी आता उभा राहा. शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे, संपलेला आहे, त्यांचा प्रपंचसुद्धा उद्ध्वस्त झालेला आहे. शेतकऱ्यांना आजपासून दररोजच्या जेवणाचे सुद्धा भ्रांत निर्माण जवळपास झालेली आहे. कसं भागवायचं त्याला पडलेलं आहे. उद्या दसऱ्याचा दीपावलीचा सण तोंडावर आहे. काय त्या सणाला त्याने लेकराबाळासाठी करावं असा प्रश्न त्या शेतकऱ्यांपुढे उभा राहिलेला आहे. शेतकऱ्यांची मुलं शिक्षण घेत आहेत, शिक्षणाची फी भरायला सुद्धा आता शेतकऱ्यांकडे काही उरलेलं नाही. असं असताना तुम्ही आता ओला दुष्काळ जाहीर करा आणि ओला दुष्काळांसोबत संपूर्ण कर्जमाफी करा अशी आमची तुम्हाला विनंती आहे. जर तुम्ही नाही केलं तर लवकरच बार्शी तालुक्यामध्ये मोठं आंदोलन, शेतकऱ्यांसाठी पूर्ण कर्जमाफी व्हावी आणि ओला दुष्काळ जाहीर व्हावा यासाठी आम्ही उभा करू, ताकदीनं आंदोलन करू. ते आंदोलन होऊ द्यायचं नसल, शेतकऱ्यांची नाराजी तुम्हाला घ्यायची नसल तर लक्षात ठेवा, सरकार मायबाप, तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा आणि शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करा, एवढीच आम्ही तुम्हाला विनंती करतोय. अन्यथा याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल हे सुद्धा आम्ही या निमित्तानं सांगतो. जय जवान, जय किसान, जय हिंद.